धर्मांतरणासाठी काही ठराविक लोकांकडून गोरगरिबांना आमिष किंवा प्रलोभन दाखवलं जातं. खाजगी आणि सरकारी जमिनीवर अनधिकृत प्रार्थना स्थळं उभारली जात आहेत. धर्मांतरण झाल्यानंतरही जाचाला कंटाळून सांगलीतील ऋतुजा राजगेनं जीवनयात्रा संपवली. यापुढं ख्रिश्चन धर्मांतरण होणार नाही यासाठी हिंदू बांधव जागरूक असतील. दिशाभूल करून धर्मांतरणाचा प्रयत्न झाल्यास जागेवरच धडा शिकवू असा स्पष्ट इशारा कट्टर हिंदुत्ववादी कार्यकर्ते महेश लांडगे यांनी दिला. आज Kolhapur आत निषेध रॅली काढून धर्मांतर बंदी कायद्यासंदर्भात जिल्हा प्रशासनाला निवेदन देण्यात आलं.
सांगलीतील ऋतुजा राजगे या हिंदू मुलीची एका ख्रिश्चन कुटुंबाकडून फसवणूक झाली. हिंदू असल्याचं भासून त्या कुटुंबियांनी ऋतुजाला लग्न करण्यास भाग पाडलं. त्यानंतर धर्मांतरणासाठी तिच्यावर जबरदस्ती झाली. शिवाय अमानुष अत्याचार झाले. 7 महिन्याची गर्भवती असताना तिला ख्रिश्चन पद्धतीनं पूजा करण्यास भाग पाडलं. अखेर कंटाळलेल्या ऋतुजा राजगेनं आत्महत्या केली. त्यानंतर आज हिंदू समाजाच्या वतीनं Kolhapur आत निषेध रॅली काढण्यात आली. हिंदुत्ववादी कार्यकर्ते महेश लांडगे, अनुजा धरणगावकर, ॲडव्होकेट शुभांगी निंबाळकर, स्मिता गंभीर, मेघा जोशी, भाजपाचे विजय जाधव, आशिष लोखंडे, दीपक देसाई, सचिन पवार, विशाल पिसे, निलेश शिंदे, संदीप सासणे, मनोहर सोरप, विशाल जाधव, कलश दीक्षित, अनिरुद्ध कोल्हापुरे यांच्या उपस्थितीत राजारामपुरीतील माऊली पुतळ्यापासून दुचाकी रॅलीला प्रारंभ झाला. ख्रिश्चन धर्मगुरूंचा निषेध करत ही भव्य रॅली दुचाकीवरून निघाली. धर्मांतर बंदी कायदा लागू करा, ऋतुजाच्या मारेकऱ्यांवर कठोर कारवाई करा अशा घोषणा देण्यात आल्या.
अशा घटना या महाराष्ट्रात घडतायत, छत्रपती शिवाजी महाराजांच्या या महाराष्ट्रामध्ये घडतायत. आणि अशा पद्धतीनं जर हे धर्मगुरू जे स्वतःला ख्रिश्चन धर्माचे अनुयायी समजतात, असे जर चुकीच्या पद्धतीनं आमच्या या राज्यामध्ये जर धर्मांतर करत असतील तर अशा धर्मगुरूंना ठेचून मारण्यासाठी, ख्रिश्चन या पादरींना ठेचून मारण्यासाठी आम्ही सगळेजण हिंदू धर्मातील सर्व बांधव एकत्र येऊ, आमच्या सर्व माता भगिनी एकत्र येऊ आणि त्यांना जशास तसं उत्तर देऊ.
राजारामपुरी, बागल चौक, उमा टॉकीज, बिंदू चौक, दसरा चौक मार्गे ही रॅली जिल्हाधिकारी कार्यालयावर आली. तिथं अनेक हिंदुत्ववादी कार्यकर्त्यांनी भाषणं करून हिंदू धर्मावर होणारं आक्रमण सहन केलं जाणार नाही असा इशारा दिला. जबरदस्तीनं किंवा दिशाभूल करून धर्मांतरण करणाऱ्या तथाकथित धर्मगुरूंना आणि प्रचारकांना चोपून काढू असा इशारा महेश लांडगे यांनी दिला. त्यानंतर माजी नगरसेवक अजित ठाणेकर, विजय खाडे पाटील, महेश वासुदेव, राजू हुंबे, संताजी घोरपडे, संग्रामसिंह निकम, भैया शेटके, शिवानंद स्वामी, विशाल पाटील यांच्या शिष्टमंडळानं जिल्हा प्रशासनाला निवेदन दिलं. यावेळी हिंदुत्ववादी कार्यकर्ते मोठ्या संख्येनं उपस्थित होते.